मंडळी, तुम्ही बघू शकता गव्हाच्या पिठाच्या रुमाली रोटी किती पातळ आणि खायला तर अप्रतिम, मऊ लुसलुशीत.
नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? तर आज आपण पाहणार आहोत मस्त अशी मऊ लुसलुशीत गव्हाच्या पिठाची रुमाली रोटी. तर बऱ्याच ताई दादांच्या कमेंट होत्या की आम्हाला गव्हाच्या पिठाची रुमाली रोटी दाखवा, मस्त अशा पातळ. तर रुमाली रोटी कडक होऊ नये, मऊ लुसलुशीत व्हावी यासाठी आपल्याला काही टिप्स सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
एका परातीमध्ये एक बाऊल गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि पाव चमचा मीठ घ्यायचं आहे. व्यवस्थित आता मिक्स करूया आणि कोमट दूध घेतलेलं आहे एक ग्लास. थोडं थोडं दूध घालून हे व्यवस्थित सॉफ्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मस्त असं पीठ मळायचं आहे. बऱ्याच ताईदादांच्या कमेंट होत्या की आम्हाला गव्हाच्या पिठाच्या रुमाली रोटी दाखवा, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, रिक्वेस्टेड व्हिडिओ आणि इतरांसाठी. इथे आपल्याला पूर्ण एक ग्लास कोमट दूध लागलेलं आहे. मस्त असं पीठ मळून झालेलं आहे. आता हे 15 ते 20 मिनटं झाकण लावून ठेवूया. पीठ चांगलं मळलं की रुमाली रोटी खूप छान लागतात आणि गव्हाच्या पिठाच्या रुमाली रोटी खूप हलक्या पचायला. तर इथे अर्धा चमचा तूप लावून आता हे 20 मिनटं झाकण लावून ठेवूया. जास्त तुपाचाच वापर करायचा आहे, म्हणजे दुधाचा आणि तुपाचा खूप फ्लेवर छान येतो रुमाली रोटी खाताना. 20 मिनटं झालेली आहे. परत आपण 5 मिनटं हा गोळा मळून घेऊया. ह्या रुमाली रोटी गरम गरम खायला घ्यायच्या, खूपच छान लागतात. आता हाताला जरासं तूप लावूया आणि याचे छोटे छोटे गोळे तयार करूया. गव्हाच्या पिठाच्या रुमाली रोटी करताना आपल्याला 2 लाट्या एकावर एक ठेवून रुमाली रोटी लाटून घ्यायच्या आहेत. म्हणजे या तव्यावर भाजताना पटकन निघतात, म्हणजे एकमेकांना चिकटत नाही. तरी ते सर्व गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. आता ह्याच्या लाट्या करून घेऊया. पुरीच्या आकारापेक्षा थोड्याशा जास्त लाट्या लाटायच्या आहेत. या प्रकारे मी थोड्याशा लाट्या लाटून घेते आणि एक एक लाटी घेऊन त्यावर व्यवस्थित तूप स्प्रेड करायचं आहे. तेलाचा जास्त वापर करू नका, तूप आरोग्याला चांगलं असतं. आता एक एक लाटी घेऊया आणि तूप व्यवस्थित सर्व साईडने लावून घ्यायचं आणि वरून पीठ भुरभुरायचं आहे सुकं. त्यामुळे रुमाली रोटी भाजताना सहज निघते, म्हणजे चिकटत नाही. या प्रकारे बघू शकता तुम्ही.
प्रथम मी
थोड्या रुमाली रोटी आधी करून घेणार आहे, नंतर राहिलेल्या करणार आहे. एकदम लाटून ठेवल्या तर एकमेकाला चिकटणार. जेवढी जमेल तेवढी पातळ लाटायची आहे.
जरासंच पीठ लावायचं आहे फक्त. मंडळी, रुमाली रोटी कडक होऊ नये म्हणून आणि मऊ व्हाव्या यासाठी आपल्याला काही टिप्स सांगणार आहे. एकदम पातळ रुमाली रोटी लाटून झालेले आहेत. प्रथम इथे 4 रुमाली रोटी मी भाजून घेणार आहे. वरून तूप टाकूया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि या प्रकारे भाजून घ्यायच्या आहेत. रुमाली रोटी पातळ असतात म्हणजे आतून बाहेरून चांगल्या भाजल्या जातात. आता हे अलग अलग करूया. या प्रकारे बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला जर आतून कच्च्या वाटत असेल तर थोडे तुम्ही लाईटली असे भाजू शकता. आता ही आपण दुसरी तयार करून घेऊया. लाटणीचा वापर करायचा आणि एका साईडने पलिता लावायचा, म्हणजे हात भाजत नाही आणि आपल्या रुमाली रोटी सहज निघतात. तुम्ही या व्यवस्थित बाजूला करून जर भाजलात तर थोडासे कडक होणार. असे भाजून घेतला तर थोड्या रुमाली रोटी कडक होणार. आता रोटी कडक होऊ नये म्हणून तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. कच्चा राहत नाही, पण तुम्हाला जर कच्चा वाटत असेल तर आतून थोडीशी भाजू शकता लो फ्लेमवर, पण थोडीशी कडक होणार. काही रुमाली रोटी भाजून घेऊया आणि अलग करूया. त्यानंतर त्या परत भाजायच्या नाही आणि मऊ किती लुसलुशीत होतात त्या बघा. तरी पण रुमाली रोटी कच्च्या अजिबात राहत नाही, कारण त्या पातळ असतात. आता ह्या तुम्हाला दाखवणार आहे किती मऊ लुसलुशीत होतात ते बघा. आता आपण हे डायरेक्ट सेपरेट करणार आहोत थोड्या वेळाने. ह्या आधीच्या जे परत आपण भाजून घेतले ते थोड्याशा कडक झालेले आहेत आणि नंतर भाजले ते तुम्हाला आत्ताच बघू शकता तुम्ही. ह्या थोड्याशा आधीच्या कडक झाल्या म्हणजे आपण परत भाजल्या. त्यानंतर 4 रुमाली रोट्या केल्या या, तर आता आपण अलग करूया. किती पातळ आहेत बघा, अजिबात कच्च्या राहत नाही. तर ह्या परत भाजायच्या नाही म्हणजे मऊ लुसलुशीत खूप छान लागतात. आता तूप लावून घेऊया. किती सॉफ्ट आहेत बघा, म्हणजे डायरेक्ट खायला घ्यायच्या, परत भाजायची काही गरज नाही. परत भाजल्या तर कडक होणार. तुपामुळे खूप छानच लागतात, जबरदस्त चवीला, आणि दुधाचा फ्लेवर पण खूप मस्त येतो. आणि ह्या रुमाली रोटी चहाबरोबर किंवा छोले मसाला, पनीर मसाला याबरोबर खायला घ्यायच्या आणि गरम गरम खूपच मस्तच लागतात. एकदा या पद्धतीने करून बघा.
अजून पीठ मळलेलं शिल्लक होतं, त्याच्यातसुद्धा मी रुमाली रोटी करून घेतल्या. पटापट इथे भाजून घेणार आहे. वरून तूप लावूया. थोड्या थोड्या करते म्हणजे चिटकणार नाही. आधी थोड्या केल्या आणि आता थोड्या करते आहे. मस्त असे टम फुगलेले आहेत. किती रोट्या पातळ आहेत बघू शकता तुम्ही, बोटंसुद्धा दिसत आहेत. एकदम पातळ आहेत आणि अजिबात कच्च्या राहत नाही. परत ह्या जराशा पण भाजायची गरज नाही आतून. जेव्हा आपण लाट्या घेतो तेव्हा तूप सर्व साईडने स्प्रेड केलं होतं आणि वरून पीठ भुरभुर लावलं होतं, म्हणजे सुकं पीठ, त्यामुळे सहज निघतायत. मंडळी, या प्रकारे रुमाली रोटी एकदा करून पहा, खूपच भारी लागतात आणि गरम गरम खायला घ्यायचे. आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, इतर नातेवाईकांना तुमच्या शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकन क्लिक करा आणि वर थर्ड ऑल ऑप्शन क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लगेच येतील आणि छान छान व्हिडिओ पाहायला भेटतील. आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.